भास्कराचार्य इंटरनॅशनल स्कूलची गरुड भरारी, मुख्याध्यापकांसह तीन शिक्षकांना राष्ट्रीय पुरस्कार. चाळीसगाव येथील भास्कराचार्य इंटरनॅशनल स्कूलने इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड आयटीओच्या वतीने आयोजित राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात मोठी कामगिरी केली आहे. शाळेच्या प्राचार्य आरती हमलाई यांना बेस्ट प्रिन्सिपॉल, सर्वोत्कृष्ट मुख्याध्यापक, तर ज्येष्ठ शिक्षिका दीपाली अर्जुन परदेशी, सपना पंकज देवकर आणि नयन परदेशी यांना बेस्ट टीचर्स अवॉर्ड, उत्कृष्ट शिक्षक देऊन नुकतेच सन्मानित करण्यात आले आहे. माजी राज्यपाल किरण बेदी आणि बॅडमिंटनपटू सायना नेहवाल यांच्या हस्ते वाशी, मुंबई येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे वैशिष्ट्य: शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वर्षभर विविध स्पर्धांचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल भास्कराचार्य स्कूलची निवड झाली. या पुरस्कारांसाठी देशभरातील एक लाख पन्नास हजार शाळांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी फक्त एक हजार शाळांची निवड झाली. चाळीसगाव तालुक्यातील केवळ भास्कराचार्य इंटरनॅशनल स्कूलच्या शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. अभिनंदन. संस्थेचे चेअरमन शालिनीताई ठाकूर, संचालक प्राध्यापक उमाकांत ठाकूर सर, प्राचार्य श्रद्धा ठाकूर, सचिव मनोज ठाकूर सर यांच्यासह विविध शैक्षणिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पुरस्कार विजेत्यांचे अभिनंदन केले आहे.